कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने अनधिकृत इमारतीवर तोडक कारवाई केली आहे. कल्याण पूर्व अडवली ढोकली परिसरात चार मजली इमारत आहे. ही इमारत बांधण्यासाठी पालिकेची कोणतीही परवानगी न घेता बिनधास्तपणे एक नाही तर चार मजली इमारत बांधण्याचे काम केले जात होते. केडीएमसी प्रशासनाला याची माहिती मिळताच पथक घटनास्थळी गेले, त्यांनी पाहणी केली. आज या अनधिकृत इमारतीवर कारवाई केली. विशेष म्हणजे ही इमारत शाळेच्या आरक्षित भूखंडावर बांधण्यात आली होती. पालिकेच्या सहाय्यक आयुक्त हेमा मुंबरकर यांनी आयुक्ताच्या आदेशानुसार या चार या चार मजली अनधिकृत इमारतीच्या निष्कासनाचे काम सुरू केले आहे.
माननीय आयुक्त महोदयांच्या आदेशानुसार अनधिकृत बांधकाम, रेराच्या बिल्डिंग किंवा आरक्षित भूखंडावर जे काही अनधिकृत बांधकामं असतील ती तात्काळ निष्कासित करण्यात यावं. त्याप्रमाणे या शिवसागर यादव यांचं जे रेरा प्रकरणातलं आहे, आरक्षण भूखंड आहेत, त्यावरचं मी आता निष्कासनाची कारवाई माझी चालू आहे.
ही जी जागा आहे ही कोणता भूखंड?
शा शाळेचा आरक्षित भूखंड आहे, त्या भूखंडावर झालेला अनधिकृत बांधकाम आहे आणि त्याची डी पी एल पूर्ण करून मी आज ते बांधकाम तोडत आहे.